सोल्युशनमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता पावणे सहा हे वाजत आहे संध्याकाळचे आणि आपण आपल्या आल्या पिकावरती दुसरी फवारणी घेत आहोत. ढगाळ वातावरणामुळे आणि रिपझिप पावसामुळे आळीचा प्रादुर्भाव हा खूप झालेला आहे आणि करपा देखील बऱ्याचशा प्रमाणामध्ये आ आले पिकावरती हा वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा प्लॉटवरती काय झालेलं आहे की खोडकिडीचा खोडअळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. म्हणजे फुटव्यामध्ये मध्यभागी आळाई असते आणि ती आळाई काय करते, तो फुटवा आहे तो मधून पोखरून टाकते आणि तो फुटवा सरळ पुन्हा वाळत येतो आणि त्यानंतर खराब होऊन जातो. त्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की बा सडीचा प्रादुर्भाव झाला की काय, आणि कंद उपटल्यानंतर कंद हा व्यवस्थित असतो आणि स्टंप हा फक्त खराब झालेला असतो. आणि जर ख काही शेतकऱ्यांनी तो स्टंप असा फोडला तो त्याच्यामध्ये आळी ही दिसून आली. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपण आज फवारणी घेत आहोत. म्हणजे आपल्या पि आले पिकावर तसलं काही प्रादुर्भाव नाही आहे, पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आपण वापरत आहोत. ह्या प्लॉटवरती नाही, पण बाकीचे जे दोन प्लॉट आहे आपले, त्या एका प्लॉटवर मला तसं आढळून आलेलं आहे. तर त्यासाठी मी सिजेंटाचं जे अम्प्लिगो आहे ते घेतलेलं आहे आणि त्यानंतर बी एस एफचं एक फंगिसाईड घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. शेतकरी मित्रांनो, हे बी एस एफचं फंगिसाईड आहे पॉलिराम म्हणून, त्याच्यामध्ये मेटीराम आहे सत्तर टक्के डब्ल्यू जी फंगिसाईड. आपण वीस लिटरच्या पंपाला चाळीस ग्रॅम आपल्याला हे घ्यायचं आहे. मेटीराम हे क कंटेंट असलेलं जे फंगिसाईड आहे हे खास करून करपा, त्यानंतर भुरी, त्यानंतर स्पॉट आणि यासारख्या प रोगांवरती असरदार आहे. आणि बी एस एफचं फंगिसाईड जे बी एस एफ आहे, फंगिसाईडमध्ये एक नंबर हे बी एस एफचं काम आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर आपण ॲम्प्लिगो घेतलेलं आहे. ॲम्प्लिगो हे सिजेंटाचं आहे, वीस एम एल प्रति वीस लिटर पंपाला. त्यामध्ये जे कंटेंट आहे शेतकरी मित्रांनो, लॅमडा सायलोथ्रिन आहे आणि क्लोरोअंथ्रोनिल आहे. लॅमडा सायलोथ्रिन चार पॉईंट पाच सहा टक्के आणि नऊ पॉईंट तीन टक्के जे क्लोरोअंथ्रोप्रिल आहे. आणि जे झेड सी फॉर्म्युलेशन आहे, झेड सी फॉर्म्युलेशन म्हणजे काय, तर झेड सी फॉर्म्युलेशन हे असं असतं की आपण जेव्हा फवारणी करतो ते कॅप्सूल सा ते पा पाणी जे आहे, पाणी जेव्हा स्प्रे आपला होतो, स्प्रे जेव्हा आपला पानावरती पडतो तर त्याचं झेड सी फॉर्म्युलेशन हे झाडावरती तयार होऊन तर ते आपल्याला एक सोळा ते सतरा दिवस प्रोटेक्शन देतं आणि ते कॅप्सूल साईज सारखं काम करतं आणि त्याच्यानंतर ते पानापासून तो मुळापर्यंत काम करतं आणि कुठल्याही प्रकारची जी अळाई आहे त्या अळाईवर प्रतिबंधक म्हणून आणि आल्यावरही चांगल्या पद्धतीचं ते काम करतं शेतकरी मित्रांनो. आणि त्यामध्ये आपण एक स्टिकरसुद्धा घेतलेलं आहे आणि स्टिकरचाही वापर आपण आपल्या या आले पिकावरती करतो. याच्यामध्ये मी पी जी आर कुठलंच घेतलेलं नाही, कारण की एकंदरीत कलर हा आलेचा चांगला आहे. आपण बेसल डोसमध्ये थोडं मॅग्नेशियम सल्फेट वगैरे वापरलेलं होतं, त्यामुळं कलर हा चांगला आहे. आणि ही जी फवारणी आहे ही फवारणी मला जवळपास अठराशे रुपये रुपयापर्यंत गेलेली आहे आणि ही जवळपास म्हणजे अठराशे रुपये रुपयापर्यंत गेलेली आहे आणि तीन एकरचा हा आपला फवारणी आहे शेतकरी मित्रांनो.
एकरी चार पंप आपल्याला हे लागतात. आणि ढगाळ वातावरण आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस जर तुम्ही फवारणी केली तर अप्रतिम असे आपल्याला रिझल्ट हे मिळतात. कारण की ह्या वेळेस पानाचा स्टोमाटा हा ओपन असतो आणि हंड्रेड पर्सेंट हे रिझल्ट मिळतात. आणि परत श याच्यामध्ये काय होतं की इन्सेक्टिसाईड हे सगळे पा ढगाळ वातावरण संध्याकाळच्या वेळेस पानावरती वर झाडाच्या पानावरती येऊन बसतात, त्यामुळे सगळे सगळे कीटकनाशक येऊन याच्यावरती आपल्याला कंट्रोल हा मिळतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. धन्यवाद.